दोन राहिल्यात ना अजून?
विचारण्यामागं माझा हेतू
दोन राहिले ना?
थोडा वेगळा होता. याच्यामध्ये परवानगी कुणाला द्यावी कुणाला नाही याच्या संदर्भामध्ये माझं काहीच मत नाहीये.
पाच का?
पण परवानगी देताना या उत्तरामध्ये असं लिहिलंय 25% आणि 50% लोकांची सहमती त्या ठिकाणच्या एरियामधली असली पाहिजे.
आता 1, 2, 3, 4, 6 झाल्या. आता 7 आणि 8.
अध्यक्ष महोदय, माझ्या शहरामध्ये वेगवेगळे गृहप्रकल्प झालेले आहेत आणि त्या गृहप्रकल्पामध्ये कमर्शियल त्या गृहप्रकल्पाच्या कॅम्पसमध्ये प्रिमायसेसमध्ये गृहप्रकल्पाच्या कॅम्पसमध्ये कमर्शियल सुद्धा काही दुकानं त्या ठिकाणी आहेत आणि त्या दुकानांमध्ये
7 आणि 8 घेऊन थांबू. 2 स्पेशलला घेऊ, 2 स्पेशलला घेऊ आणि अधिक स्पेशलला 5 घेऊ.
त्या गृहप्रकल्पाच्या गेटवर
5-7 होऊन जातील.
अशा प्रकारच्या लायसन्स मग बिअर शॉपीचे असतील, वाईन्सचे असतील किंवा देशी दारूचे असतील, अशा वेगवेगळे वाईन्सचे परवाने त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते नेमके सोसायटीच्या दरवाजावर आहेत.
तालिकाला बोलवा. कोण आहेत? लोणीकर साहेब आहेत.
अध्यक्ष महोदय, त्या सोसायटीत राहणाऱ्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठांपर्यंत, माता भगिनींपर्यंत त्या ठिकाणी ये जा करणाऱ्या रस्त्यावर असल्यामुळं अनेक लोकांचे त्रास या ठिकाणी त्या परिसरातल्या नागरिकांना होतात. अध्यक्ष महोदय, मी काही स्पेसिफिक 2-4 उदाहरणं माझ्या मतदारसंघातली सांगतो. त्या ठिकाणी याच्यामध्ये सांगितलेलं आहे, तक्रारी दिल्यानंतर त्या संदर्भामध्ये तक्रारी दिल्यानंतर त्याच्यावर योग्य अशी कारवाई त्या ठिकाणच्या प्रशासनाकडनं केली जाईल. अध्यक्ष महोदय, मोरे वस्तीमध्ये माझ्या इथं एक देशी दारूचं दुकान आहे, आजूबाजूला सगळ्या परिसर म्हणजे मध्यवर्ती ठिकाणी आहे, त्या ठिकाणी विद्यार्थी जातात, ज्येष्ठ नागरिक जातात, माता भगिनी जातात. त्या ठिकाणच्या 50% जास्त लोकांनी त्या तक्रारी केल्या असून सुद्धा त्या ठिकाणी त्या देशी दारू दुकानावर तक्रार झालेली नाही, कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. अध्यक्ष महोदय, साने चौक आणि स्पाइन सिटी चौक या दोन्ही ठिकाणी माझ्या सर्व्हिस रोडला ज्या ठिकाणी लोकांची वाहतूक जास्त आहे, मार्केट आहे, त्या ठिकाणी माता भगिनींचं जाणं जास्त आहे, धार्मिक स्थळं त्या ठिकाणी थोड्याच अंतरावर आहेत, या सगळ्यांचा कुठल्याही नियमाचं पालन न करता त्या ठिकाणी त्यांना परवाने दिलेले आहेत.
आता ना
अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये सुद्धा त्या ठिकाणच्या नागरिकांना मी सुद्धा तक्रार केलेली आहे, ते सुद्धा त्या ठिकाणची तक्रारीवर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. अध्यक्ष महोदय, पूर्णानगरमध्ये ज्या ठिकाणी उच्चभ्रू लोक राहतात, उच्च शिक्षित लोक राहतात, त्या ठिकाणी त्या सोसायटीच्या कमर्शियल याच्यामध्ये एक देशी दारूचं दुकानचा परवाना दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्या पूर्ण सोसायटीचा त्याला विरोध आहे तरी सुद्धा त्याला परवाना दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या अर्थी या उत्तरामध्ये असं दिलेलं आहे 25% 50% लोकांची मान्यता त्या ठिकाणी असली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ते परवानाधारक जे पण दारूचे दुकानवाले आहेत त्यांनी हे सगळे जे पण काही मान्यता आहेत ते 50% 25% या चुकीच्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, माझा या निमित्तानं स्पेसिफिक असे प्रश्न आहेत, जे काही स्पॉट मी सांगितलेले आहेत आणि ज्या काही तक्रारी, हाच प्रश्न फक्त माझ्या मतदारसंघापुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी आहे. अध्यक्ष महोदय, ज्या ठिकाणी लोक राहतात, ज्या ठिकाणी लोकांचं वास्तव म्हणजे कुटुंब घेऊन राहतात, त्या ठिकाणी अशा प्रकारचे परवाने दिल्यामुळं अध्यक्ष महोदय, या बिअर शॉपिंगमधले, या वाईन्समधली लोक त्या ठिकाणी बाहेरच दारू प्यायला बसतात आणि त्यामुळं तिथं फार मोठ्या प्रकारचे म्हणजे त्रास त्या भागातल्या नागरिकांना, माता भगिनींना सोसावा लागतो. तर अध्यक्ष महोदय, जे काही स्पॉट अशा प्रकारचे मी या ठिकाणी सांगितलेत किंवा अशा प्रकारच्या तक्रारी आपल्या विभागाकडे आल्या आहेत, त्या संबंधित त्वरित कारवाई त्या विभागाकडनं केली जाईल का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, मला ह्या निमित्तानं सभागृहाला सगळ्यांना सांगायचं आहे की जवळपास 1972 नंतर एक देखील नवीन दुकान आपण कुठं महाराष्ट्रामध्ये मंजूर केलेलं नाहीये. आता काही भागामध्ये दुकानं आहेत, परंतु ती दुकानं असताना स्थलांतरित करण्याचे काही प्रस्ताव हे विभागाकडे येतात आणि विभागाकडे प्रस्ताव आल्यानंतर त्याच्याबद्दलची तपासणी होते, शहानिशा केली जाते आणि त्याच्यानंतर त्या भागामध्ये ते दुकान मंजूर केलं जातं, म्हणजे स्थलांतरित करणारं दुकान मंजूर केलं जातं. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामधला देखील विचार केला जातो किंवा पोलिसांचा त्याच्याबद्दल काय मत आहे, पोलिसांची संमती आहे का, आणि अशा पद्धतीनं मग त्याबद्दलचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जातो. मला सभागृहाला या निमित्तानं सांगायचं की ग्रामीण भागामध्ये किंवा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण नगरपालिकेचा नाहरकत दाखला घेतो आणि मग नंतर तिथं ते दुकान मंजूर करतो. तसंच एकदम ग्रामीण भाग असेल, नगरपालिका नसेल, तिथं ग्रामसभेचा ठराव आपण आवश्यक केलेला आहे. आता सन्माननीय सदस्यांनी महेश लांडगेंनी विचारलं, त्याच्यामध्ये सोसायटीचा मुद्दा अलीकडच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर नवीन नवीन सोसायट्या होत आहेत. मी एक यामध्ये माहिती घेत असताना माझ्या ही गोष्ट लक्षात आली की रहिवासी सोसायट्यांच्या मध्ये खाली जे काही गाळे असतात ते सोसायटीवालेच गाळे काढतात, तिथं मद्य अनुज्ञप्तीच्या स्थलांतरित करताना सोसायटीचा नाहरकत घेण्याची नियमात तरतूद नाहीये. पण मला असं वाटतंय की याच्यात नियमात तरतूद केली पाहिजे. जर तिथं सोसायटी एखादी नवीन निर्माण होत असेल, 2000, 1000, 100, 150 काय लोक तिथं राहत असतील, तर त्यांना त्यांच्या सोसायटीमध्ये खालच्या गाळ्यांच्या मध्ये कशा प्रकारची दुकानं असावीत हा शेवटी त्यांचा अधिकार आहे. म्हणून सोसायटीची NOC असेल तरच अशा भागामध्ये दुकानं स्थलांतरित देण्याच्या बद्दलचा निर्णय घेण्यात येईल आणि लवकरच त्याच्याबद्दलची नियमामध्ये तरतूद केली जाईल, जेणेकरून हा जो काय अडचणी येत आहेत तो प्रश्न निकाली निघेल.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगितलेलं जो काही नियमामध्ये बदल करणार आहे त्या सोसायटीचा परवाना घेणार हे एकदम म्हणजे योग्य नियम, म्हणजे त्या लोकांना सुद्धा त्या संदर्भातलं संरक्षण मिळेल. अध्यक्ष महोदय, जसं आता सांगितलं 1972 नंतर एकही नवीन परवाना दिला नाही, पण जे स्थलांतरित केलेले जे दुकान आहेत अध्यक्ष महोदय, ती स्थलांतरित केलेली दुकानं ही सुद्धा ज्या एरियामध्ये गेली त्या एरियामध्ये त्या आजूबाजूच्या लोकांच्या जो पण काही त्याला विरोध आहे त्याचा सुद्धा आपण विचार करून अशा दुकानांवर सुद्धा कारवाई करणार का, हा माझा एक प्रश्न आहे. आणि दुसरं म्हणजे अध्यक्ष महोदय, जे जुने 1972च्या आधी जे परवाने दिले, ज्या एरियामध्ये ती दुकानं आहेत त्या दुकानांमध्ये त्या दुकानाचा आता उपद्रव वाढलाय, त्या आजूबाजूच्या नागरिकांचा त्यांना त्रास व्हायला लागलाय. मग अशा संदर्भामध्ये त्या तिथल्या नागरिकांनी जर काही तक्रार केली आपल्या उत्पादन शुल्क विभागाकडे तर त्या संदर्भामध्ये आपण त्या दुकान तिथलं शिफ्ट म्हणजे तिथं शिफ्ट करण्यासंदर्भामध्ये किंवा ते बंद करण्यासंदर्भामध्ये आपण काही सूचना देणार का? अशा प्रकारचे माझे दोन प्रश्न मंत्री महोदयांना.
सुधीर भाऊ.
अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये जर आपल्याला स्थलांतरित करताना पोलीस विभागाचा कायदा आणि सुव्यवस्थेचा अहवाल देखील आपण त्या ठिकाणी घेत असतो, कारण शेवटी कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम हे पोलीस विभागाचं असतं. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य महेश लांडगे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला त्याच्यामध्ये मी पुण्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर साधारण ज्या काही सोसायटीच्या परिसरातले उपद्रवाबाबत 3 वर्षातील तक्रारी होत्या त्या 144 होत्या आणि त्याच्यात काही बाबतीमध्ये आम्ही कायमस्वरूपी ते रद्द करण्याचा निर्णय घेतला, पण काही ठिकाणी रद्द केले तरी काही दुकानदार हे उच्च न्यायालयामध्ये जातात, उच्च न्यायालयातनं त्याला स्थगिती आणतात. शेवटी उच्च न्यायालयाची स्थगिती दिल्यानंतर आपल्याला पुढं मग अपील करण्याशिवाय कुठं पर्याय राहत नाही. पण एकंदरीतच या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण याच्या संदर्भामध्ये एक गोष्ट केलेली आहे की कुठलंही दुकान स्थलांतरित करत असताना तिथं शाळा कॉलेज जवळ नसलं पाहिजे, इतर काही ज्या काही नियम त्याच्यामध्ये आहे त्या नियमाचं तंतोतंत त्या ठिकाणी पालन केलं जातंय का, हा अधिकार आपण जिल्हाधिकारी महोदयांना त्या बाबतीमध्ये दिलेला आहे. परंतु तिथनं काही तक्रारी आल्या तर वर पण अपील त्या ठिकाणी आपण घेतो. या संदर्भामध्ये आता नंतरच्या प्रश्नामध्ये विचारलं असताना महेशजींनी असं विचारलं की बाबा तक्रारी दुकान वर्षानुवर्ष चालतं, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये कुठल्या तक्रारी नव्हत्या आणि नंतर तक्रारी आल्या, तर महानगरपालिका नगरपालिकेच्या हद्दीत तेथील वॉर्डातील स्थानिकांनी अशा पद्धतीच्या जर तक्रारी केल्या, त्यांना त्रास होत असेल तर वॉर्डातील 25% मतदारांनी ते दुकान बंद करण्याच्या निवेदन दिल्यास अशा वॉर्डातील मतदान वॉर्डामध्ये मतदान घेऊन ते दुकान बंद करण्याचं 50% पेक्षा जास्त मतदारांनी किंवा महिला मतदारांनी मतदान केलं तर ते दुकान बंद करण्याचा निर्णय हा विभाग त्या ठिकाणी घेत असतो. हाही अधिकार आपण तिथल्या नागरिकांच्या करता दिलेला आहे. तसं काही असेल तर त्याच्याबद्दल त्यांनी ती तक्रार माझ्याकडे करावी, मी जरूर त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष घालीन आणि नागरिकांना तिथं त्रास होत असेल तर त्याच्या पुढची योग्य ती कारवाई केली जाईल.
सुधीर भाऊ.
अध्यक्ष महाराज, अतिशय एका महत्वाच्या विषयावर सन्मान्य सदस्य महेश लांडगेजी, ॲडव्होकेट राहुल कुल यांनी लक्षवेधी विचारली आहे आणि अपेक्षित आहे की अजितदादा अतिशय अनुभवी नेते आहे, समाजाचं अतिशय उत्तम सामाजिक स्वास्थ्य राहावं यासाठी आज ते स्पष्ट आणि उत्तम उत्तर देतील हे अपेक्षित आहे. अध्यक्ष महाराज, या शेवटच्या लाईनमध्येच गडबड आहे. जो कोणी तेव्हा अधिकारी असेल हा GR काढणारा, त्याच्या नापीक डोक्यातून हा सुपीक GR निघाला आहे. जो महाराष्ट्रामध्ये लोकांची कितीही इच्छा असली तरी दुकान बंद करू शकत नाही. आम्ही विधानसभेचे सदस्य आहोत, आम्हाला हा नियम लागू नाही आहे की एकूण मतदानापैकी 50% मतदान घेतलं तर आम्ही विजयी व्हायचं, पण दारूसाठी आहे. त्या मतदार यादीत जे एकूण मतदार आहे त्याच्या 50% का? झालेल्या मतदानापैकी 50% का नाही? आमदार व्हायचं असेल तर झालेल्या मतदानापैकी तुम्हाला जास्त मतदान असेल तर तुम्ही निवडून येता. आडवी बॉटल, उभी बॉटल. आता जो कोणी अधिकाऱ्यांनी हा GR काढला, मी तर देवाला म्हणेल की त्याची पोरं रोज दारू पिऊन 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 त्यांनी बापाला सांगितलं पाहिजे की जगातली सर्वात मोठी चूक केली आहे. समाज स्वास्थ्य बिघडतंय अध्यक्ष महाराज, समाज बर्बाद होतोय. आणि अध्यक्ष महाराज, माननीय उपमुख्यमंत्री महोदय काय म्हणाले? ते म्हणाले की 72 पासून दुकानं देणं बंद केलं, पण झालं काय अध्यक्ष महाराज, तुम्ही बिअर शॉपिंग सुरू केली. आता माझ्या जिल्ह्यातल्या किती तक्रारी मी केल्या, पंतप्रधान आवास योजनेच्या घरात बिअर बार, बिअर शॉपिंग, लोक विरोधात विरोध करताय, बंद होत नाही. खोटी NOC जोडली, होत नाही. शेवटी मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली, त्यांनी SIT लावली तर त्याचाही ऑर्डर होत नाही. आदेश दिला, GR निघत नाही SITचा. माझी आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांना खूप हात जोडून विनंती आहे की आपली अर्थव्यवस्था दारुड्याच्या बॉटलवर उभी राहता कामा नये. आपल्याला आवश्यक आहे निधी, याच्याबद्दल वाद नाही, पण चुकीच्या मार्गाने पैसा राज्याच्या तिजोरीत येणं हे ना आपल्याला आवडणार आहे. माझी एवढीच विनंती आहे की GR मध्ये एवढी सुधारणा करावी की 50% एकूण मतदान किंवा एकूण मतदार याच्याऐवजी झालेल्या मतदानापैकी 50% नाही, तुम्ही 75% करा. झालेल्या मतदानापैकी 75% मतदान जर आडव्या बॉटलसाठी झालं तर ते दुकान बंद केल्या जाईल.
अध्यक्ष महोदय, तशा प्रकारचा निर्णय घेण्यात येईल.
वरुण सरदेसाई.